आपण.
Hi guys, hi guys, hi guys, आज आपण वाले हैं तीन साल के.
थांबा, त्याच्या आधी आपण इथं जाऊ. थांबा,
हाय गाइस, हम आपको वीडियो दिखाते हैं, हम आपको वीडियो दिखाते गाइस. वो गाइस,
एन्जॉय करा, एन्जॉय करा. तिथून मी
चलो इधर आ जाओ. I am coming guys. Guys, देखो मैं हाथ छोड़ के भी सीधी गाइस, रुको रुको, वापस गाइस देखो मैं पर गाइस देखो मैं दोनों एक सेकंड ना, दोनों हाथ छोड़ के गाइस देखो गाइस,
फुल एन्जॉयमेंट चाललेली आहे.
एक हाथ से भी मैं कर सकती हूँ गाइस. ये देखो दोनों भी है, दो हाथ से.
एन्जॉयमेंट मध्ये प्रॉब्लेम पण भरपूर येत आहेत.
ये देखो वहां पर कितना अच्छा उससे उस
मस्तपैकी बघा, अं, या ठिकाणी भरपूर मस्त असा डोंगर आणि ऊसाच्या साईडला मस्तपैकी असं एन्जॉयमेंट. असं तुम्हाला सांगायचं असं एकंदरीत. ए परी, व्यवस्थित हे कर ना बाळा.
पापा की परी.
अं, कसं आहे बघा, प्रॉब्लेम्स तर भरपूर येतात, पण अं, त्यातूनही आपण तुम्हाला सांगायचं हसत खेळत जगायचं असतं. अं, पाऊस भरपूर येतोय. अं, पावसात काय म्हणजे रील्स वगैरे काढताच येणार.
हो, एन्जॉय काहीच करता येत नाही, पण आम्ही भिजत भिजत करतोय
आणि विशेष म्हणजे या साईडला लाईट नाहीये, त्यामुळं चार्जिंगचा प्रॉब्लेम तर आलाच.
एन्जॉय.
आणि त्यातूनही तुम्हाला सांगायचं, जो जास्त ह्याचा अं, छान असा क्वालिटीचा मोबाईल आहे तोही हातून पडल्यामुळे त्याचाही डिस्प्ले गेला. पण त्यातूनही आम्ही तुम्हाला सांगायचं, अं, इतके प्रॉब्लेम येऊन पण आम्ही तुमच्यासाठी खास अं, तुमच्याकडे अं, अं, तुमच्या आनंदासाठी मस्तपैकी असे छान छान ब्लॉग, जो आमच्याकडे अवेलेबल मोबाईल सिंपल आहे त्यातूनही आम्ही तुमच्याकडे हे करण्याचा प्रयत्न करू. तर बघा कसा वाटतोय हा ब्लॉग आणि आमची एन्जॉयमेंट कशी वाटते.
हाय, व्हिडिओ जर आवडला असेल तर meri jurny लाईक करा, प्रवास याला लाईक, शेअर, सबस्क्राईब लाईक करा आणि माझ्या पण चॅनलला करा संघर्ष जीवनाचा.
हाय करा चॅनलला सगळ्यांनी. आणि कसली भारी हे बघा केळीची.
माझं पण करा.
तर बघा हॅपी टाइम आणि morning, good morning everybody.
Good morning, good morning.
आणि आमच्यासारखंच तुम्ही तुम- तुम्ही हॅपी राहा, हाच मला तुम्हाला संदेश ह्यातून द्यायचा.